सत्य, ठळक व निर्भीड, SAKSHAM NEWS.
बिरनाळ तलावात होणाऱ्या बोटिंग स्पर्धेला काँग्रेसचाही विरोध. केवळ लोकप्रियतेसाठी आमदार गोपीचंद पडळकर यांच्याकडून बोटिंग स्पर्धेचे आयोजन, माजी आमदार विक्रमसिंह सावंत. आज माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी पत्रकार परिषद घेऊन जत शहरातील बिरनाळ तलावमध्ये होणाऱ्या राज्यस्तरीय बोटिंग स्पर्धेसंदर्भात आपली भूमिका स्पष्ट केली. माजी आमदार विक्रमसिंह सावंत म्हणाले की, अनेक विभागाच्या परमिशन न घेता बोटिंग स्पर्धेचं आयोजन केलं आहे. या स्पर्धेत तालुक्यातील एकही स्पर्धक नसून या स्पर्धेतून तालुक्यातील नागरिकास कोणताही फायदा होणार नसून केवळ लोकप्रियतेसाठी आमदार गोपीचंद पडळकर यांनी या स्पर्धेचं आयोजन केलं असल्याचे सावंत यांनी सांगितले.
गेली 2-3 दिवस असं मी ऐकतोय की जत तालुक्यातल्या दुष्काळी भागात जलतरण क्रीडा स्पर्धा राष्ट्रीय स्तरावर होत आहे आणि हे कोण जाहीर करते? जे कोण त्यांचे पक्षाचे डॉक्टर आरळी म्हणून आहेत ते आज जाहीर करताना आपण बघतोय. मग मला सांगा, डॉक्टर आरळी हे राज्य शासनाच्या क्रीडा विभागाचे कोण प्रमुख आहेत का जावई आहेत? हा खरा जावई शोध या निमित्तानं लावला पाहिजे. खरं तर ही स्पर्धा करत असताना ज्या परमिशन घ्यायला पाहिजे होत्या त्या कुठल्याही एकाही विभागाच्या परमिशन घेतलेल्या आजपर्यंत दिसत नाही. मग प्रामुख्यानं ज्या तलावात ही स्पर्धा घेणार आहे त्या पाटबंधारे विभागाकडे कुठं सुद्धा मी माहिती घेतली अशा पद्धतीचं तुमच्याकडे कुठं त्याचा परमिशनसाठी अर्ज आलाय का, तर त्या अधिकाऱ्याने स्पष्ट सांगितलं की आतापर्यंत कसल्याही अशा पद्धतीच्या कोणत्याही आमच्याकडं लेखी मागणी आलेली नाही. आणि ज्या तलावात या स्पर्धा होणार आहेत त्या तलावात जत शहराची पिण्याच्या पाण्याची योजना आहे. आज त्या जत नगर परिषदेची बी परमिशन घेणं आवश्यक आहे, त्याचबरोबर प्रदूषण विभागाची परमिशन घेणं आवश्यक आहे. या कुठल्याही गोष्टींची आज परमिशन न घेता सवंग लोकप्रियतेसाठी या ठिकाणी ही स्पर्धा घेण्याचं काम या बीजेपीच्या माध्यमातून आणि विद्यमान आमदारांच्या माध्यमातून होताना दिसतं. निवेदन घेणार आहोत. जर अशाही परिस्थितीत जर ती स्पर्धा झाली तर संबंधित नगर परिषद, संबंधित पाटबंधारे विभाग या लोकांच्यावर गुन्हे दाखल करणार काय?
हा एक प्रश्न आहे. जरी याच्यातून जर नियम डावलून झाली, यांच्यावर खऱ्या अर्थानं संबंधित विभागामार्फत फौजदारी दाखल करावी लागते, ती करण्यास आम्ही योग्य तो त्यांच्यावर आम्ही दबाव आणू.